श्रीमान योगी भाग बासष्टावा आपण ऐकत आहात शिवभारत. सायंकाळच्या वेळी राजा सरळ कोठीत आल्याचं पाहून साऱ्यांना आश्चर्य वाटलं. जिजाऊ साहेबा कोठीत पाटावर बसल्या होत्या. दासी शिधा काढीत होत्या. राजा येताच पुतळाबाई साहेबा, सोयराबाई साहेबा पदर सावरून उभा राहिल्या आणि दाशी परिवार अंग चोरून कोपऱ्यापाशी भिडला. राजे सुद्धा क्षणभर घोटाळले. जिजाऊ साहेबांनी विचारलं, राज, कोठीपर्यंत सरळ मातकडं काय बेत धरली? राजा म्हणाल, महासाहेब, आपण जरा आत याल तर सर्व सांगता येईल. तुम्ही चला, आम्ही एवढ्यात येतो. राजा वळलं आणि जिजाऊ साहेबांच्या महाली राजा एरझाऱ्या घालीत होता. प्रत्यक्ष त्यांना मोठा वाटत होता. वारंवार ते दरवाजाकडे पाहत होतं. जिजाऊ साहेबा आत येताच राजांनी त्यांचे दोन्ही खांदं पकडलं. जिजाऊ साहेबा पाहत होत्या. राजांच्या चेहऱ्यावरती आनंद उसंडत होता आणि जिजाऊ साहेबा म्हणाल्या, शोभा, अरे झालं काय तुला? मासाहेब, केवढा आनंद, केवढं समाधान वाटतंय आज. आज महाराज साहेबांचं विजापुरावरून पत्र आलंय. खरंच? हो मासाहेब. आनंदाची बातमी आली तर खुशाली मिळते, द्याल ती खुशाली कमी पडावी अशी बातमी आम्ही सांगणार आहोत. सांग ना ती, मग मागेन ते द्यायला हवं. राजा, अरे जीव सुद्धा माझा राहिला नाही, तुला मी काय देणार? मासाहेब, महाराज साहेब आम्हाला भेटायला येणार आहेत हे सांगितलं तर खरं वाटेल तुम्हाला? चाल, उगीच भलती थट्टा कसली करतोस रे. थट्टा नाही मासाहेब, अगदी खरं आहे. आम्ही आदिलशाहीशी केलेला करार आणि आमची वाढती सत्ता लक्षात घेऊन आदिलशाहीत महाराज साहेबांना तीर्थयात्रेची आणि आमच्या भेटीची परवानगी दिली आहे. एवढंच नव्हे तर महाराज साहेब तुळजापूरला देवीदर्शनाला येऊन थडकलेतही. देवीदर्शन पण खानानं? राजा परत हसलं. एक वेगळा अभिमान त्यांच्या मुखावरती उमटला. महासाहेब, आमचं तुळजापूरचे भोपे इतर कशात हुशार नसले तरी देवी रक्षणात तरबेज आहेत. त्यांनी आपल्या कृतीनं कदमांच्या घराण्याचं नाव वाढवलं. काय केलं त्यांनी? जिजाऊसाहेबांनी उत्सुकतेने विचारलं. काय केलं नाही ते विचारा. त्यांनी आमची इज्जत प्रतिष्ठा, आमचं कुलदैवत राखलं, जपलं. महासाहेब, तुकाईची मूर्ती चल आहे. जेव्हा खान तुळजापूरला आला तेव्हा कदमांनी मूर्ती लपवली, त्या जागी दुसरीच मूर्ती ठेवली. जिजाऊ साहेबा ते ऐकून आनंद आला. राजा, अशा माणसांचं कौतुक व्हायला हवं. जरूर होईल महासाहेब, संधी मिळतात आम्ही त्यांचं कौतुक जरूर करू. जिजाऊ साहेबांनी उत्सुकतेने विचारलं, पण राजे स्वारी केव्हा येणार? पंढरपूर करून जेजुरीवरून महाराज साहेब येतील असं वाटतं.
पण शास्ताखान तो पुण्यात तळ देऊन आहे ना, त्याची चिंता करू नका महाराज साहेब. भेट घेऊन परत जायतो शास्ताखानाला आम्ही झुलवीत ठेवू, त्यासाठी हवं ते कबूल करू. आणि जरी शास्ताखानाला महाराज साहेबांची वर्दी लागली तरी तो काही करणार नाही. शहाजहानच्या कारकिर्दीत महाराज शहाजीराजांनी गाजवलेलं पराक्रम, दक्षिणेतील त्यांची वाढती सत्ता हे सर्व तो जाणून आहे. तू करशील बाबा, तुला सारं जमतं, जिजाऊ साहेबा म्हणाल्या. फारच क्वचित जिजाऊ साहेबा एकेरी नावाने राजांच्या बरोबर बोलत असत. आनंद झाल्याखेरीज ते शब्द मात्र उमटत नसत. राजांनी भराभर हुकूम सोडायला सुरुवात केली. राजगडची सदर रंगवायला सुरुवात झाली. सर्व वाडा, सारं चौक, पाका, बुरुजांच्या तोफा, ढालायतांचे कपडे, बारीक सारीक साऱ्या गोष्टी राजांच्या नजरेत येत होत्या. पेशवे, डबीर, अमात्य सर्वांना नाना हुकूम सुटत होते आणि जिजाऊ साहेबा सामानाच्या याद्या फडात पाठवत होत्या. सर्वांची नजर शहाजीराजांच्या आगमनाकडे लागली होती. जिजाऊ साहेबांचा आनंद मनातच सामावला जात नव्हता. आज जवळजवळ वीस वर्षानंतर स्वारीचं पाय दिसणार होतं. नशिबानं घडत असणाऱ्या या भेटीत काही न्यून राहू नये म्हणून त्यांनी शास्त्र्यांना बोलावून घेतलं. शास्त्र निर्णय असा निघाला की इतक्या वर्षांनी घडणारी भेट सरळ होऊ नये, ती देवस्थानाच्या जागी व्हावी. प्रथम दर्शन तुपाच्या प्रतिबिंबानं घडावं. राजांना ते समजताच राजांनी जेजुरीच्या देवळात भेट घेण्याचं निश्चित केलं. सखुबाई, महाजी, बजाजी साऱ्या मंडळींना अगत्याने गडावर येण्यासाठी बोलावणी पाठवली. कान्होजी जेध्यांचा आनंद तर मनात मावत नव्हता. शहाजीराजांचे ते खास सरदार बातमी समजताच गडावर हजर झालं. राजांनी खास असं पथक निवडलं. कान्होजी, येसाजी, तानाजी खास निवडक माणसं घेऊन पेशवे मोरोपंत खास असं पथकासह शहाजी राजांना गाठण्यासाठी पंढरपूरला निघालं. आणि शास्ता खानाबरोबर वाटाघाटी करण्यासाठी डबीर वारंवार पुण्याला जात होतं. राजा नरमाईची नम्रतेचे पत्र पाठवित होतं आणि प्रत्येक भेटीबरोबर खानासाठी भारी वस्त्र, अलंकार पाठविले जात होते. आपल्या आवाढव्य फौजेने शिवाजी नमला आहे असा अर्थ खानाने करून घेतला होता. आणि ज्या पद्धतीने शिवाजी आदिलशाहीशी वागत होता तसा आजवर मोगलांशी वागलेला नव्हता. भारताच्या सम्राटांशी वागणं थोडं निराळच असणार अशी आलमगीरपासून सर्वांची समजूत होती. राजांनी तेच धोरण चालू ठेवलं होतं. राजा जेजुरीला गेलं आणि मंदिरापासून पायथ्यापर्यंत राजांची नजर फिरली. राजांनी पायथ्यावरच्या माळावर जागा निवडली. भव्य शामियाना उभा करण्याची आज्ञा दिली आणि शहाजी राजांनी पंढरपूर सोडल्याची बातमी गडावर येऊन पोहोचली.
राजांचं शेकडो नजरबाज पुण्यापासून जेजुरीपर्यंत पेरलं गेलं होतं. नेताजी पालकरांना आज्ञा दिल्या गेल्या होत्या. जेजुरीच्या आसपासच्या मुलखात भेटीच्या आदल्या दिवशी आपल्या आठ हजारांचं घोडदळ घेऊन हजर राहण्याच्या राजांनी हुकूम सोडला होता. रात्री राजा महालात गेलं, पलंगावर पडून विचार करीत होतं. त्यांना बंगलोरच्या किल्ल्यात वाड्याच्या दरवाजाशी उभं असलेलं शहाजीराजे अस्पष्ट आठवत होतं. अनेक दुसऱ्या आठवणीची गल्लत होत होती आणि सोयराबाई साहेबा महालात आल्या तरी त्यांची चाहूल राजांना लागली नाही. सोयराबाई साहेबा म्हणल्या, अरे कसला विचार चालला एवढा? राजांनी सोयराबाई साहेबांकडे पाहिलं, हसत राजा म्हणाला, वीस वर्षापूर्वीचा काळ आठवत होतो आम्ही. त्यावेळी काय घडलं खुद्द आमच्याच आठवणी दुधी बांधल्यात, तिथं तुम्हाला आठवणार कसं? कसल्या आठवणी? अहो कसल्या, आम्हाला पहिलं पितृदर्शन घडलं ते तिथं, आणि तिथंच त्यांच्या हौसेसाठी आपला विवाह झाला, तरी मी नशिबवान का? लहानपणीच गरदाळ सुटलं, माहेर पारखं झालं आणि आठवणीचा आम्हाला त्रास नाही. साऱ्याच आठवणी त्रासदायक असतात असं थोडंच, काही सुखाच्याही असतात. आमच्या नशिबीत असल्या आठवणी नाहीत. राणीसाहेब असं म्हणत जाऊ नका, नाही म्हटलं की नाहीच होतं. नेहमी माणसानं आहे म्हणावं, पण असलं तर ना, अहो नसलं तर आपोआप होईल. बरं बाई आहे, सोयराबाई साहेब हसून म्हणाल्या. इतका मनाचा हळवेपणा राजांच्या ठिकाणी फारच क्वचित दिसून येई. चांगला मुहूर्त पाहून राजगडाहून मेणं हललं. राजा आपल्या अश्वपथकासह बाहेर पडलं. जेजुरीची वाट फार दूरची वाटत होती आणि एवढी साऱ्यांची मन उतावीळ झाले होते. जेजुरीचं सारं रूप पालटत होतं. खुरट्या हिरव्या गवतानं जेजुरीचा कातळ शोभिवंत दिसत होता आणि मंदिराच्या तटापर्यंत चढलेल्या काळ्याभर पायऱ्या एकदम डोळ्यात भरत होत्या. गडाच्या पायथ्याशी शेकडो पाडी डेरे श्यामेने उभं केलं होतं आणि छावणीच्या मध्यभागी असलेला सुवर्ण कळसाचा डेरा खास होता. भगवा ध्वज त्यावर डौलानं फडफडत होता आणि राजांनी खंडोबाची यथासांग पूजा केली, दानधर्म केला. शहाजीराजांच्या आगमनाची वार्ता येता सारं मंदिरात आलं. शहाजीराजे आपल्या हजार घोडदळासह राजांनी पाठवलेल्या अस्वपथकासह जेजुरीकडे येत होतं. जेजुरीच्या पायथ्याशी राजा पाय उतार झालं. शहाजीराजांच्या बरोबर मोरोपंत कान्होजी मंडळी होती आणि शहाजीराजांच्या स्वागतासाठी मानकोजी दहा तोंडे, अमात्य डबीर इतर सरदार मंडळी पायथ्याशी उभी होती. आजोबीनं सारं पुढं झालं. मानकोजीने शहाजीराजांचं पाय धरलं. शहाजीराजांनी मानकोजींना उठून मिठी मारली. भरल्या आवाजात शहाजीराजा म्हणाला, मानकोजी भेट झाली, बरं वाटलं. मानकोजी म्हणाले, चला हो महाराज. क्षणभर शहाजीराजा बेचैन झाले. म्हणाले, तुम्ही सर्व आलात पण राज समोर आला नाहीत. क्षमा करावी महाराज, पण द्वादशी नंतर ही भेट घडत आहे. एकदम सामोरे येऊ नये असा धर्मसंकेत, त्यामुळं असं. शहाजीराजे म्हणाले, चला आम्ही राजांना भेटायला उतावीळ आहोत.
शहाजीराजे सर्वांसह मंदिराच्या पायऱ्या चढत होतं. शहाजीराजांनी मंदिराच्या बाहेर पाय धुतलं आणि मंदिरात प्रवेश करते झाले. देवदर्शन आटपून शहाजीराजे चौक गाभाऱ्यात आले आणि त्या चौकात एक भली मोठी रौप्य परात ठेवली होती. तिच्या बाजूने पंत्यांची माळ ठेवत होती. शहाजीराजे परातीवर वाकले. तूप निश्चल होतं. शहाजीराजे पाहत होते. परातीतील तुपात चार चेहरे दिसत होते. तो उमदा पुरुष कोण, आपली दोन प्रतिबिंब तर पाहत नाही ना, असं शहाजीराजांना वाटलं. लक्ष वेधलं आणि मधल्या प्रतिमेकडे तेच धारदार नाक, तेच रुंद कपाळ आणि तेच बोलकं डोळं आणि कडेवर कोण आहे? छोटे युवराज आणि ही आमची सुनबाई वाटतं. सारे चेहरे हसले बनले होते आणि घंटांचा आवाज उमटत होता. मानकोजी कान्होजीचं डोळं समाधानाने भरून आलं होतं. शहाजीराजा उभं राहिलं. शहाजीराजांनी साठीची उमर ओलांडली होती. वार्धक्याची छटा पिकल्या केशात व्यक्त होत होती, पण रुबाब तोच होता, तोच देखणेपणा होता. शहाजीराजांनी मान वर केली. समोर शिवाजीराजे उभं होतं. डोक्याला जिरटप होता, कानात चौकडा डोलत होता आणि हनुवटीवरची भरदार काळीभोर दाढी चेहऱ्याच्या रुबाबात भर घालीत होती. शहाजीराजांना आपली तरुणपणीची प्रतिमा आठवली. त्यांचं स्वास्थ्य रूप पाहताच कोंडलं गेलं. शिवाजीराजा धीमी पावले टाकीत समोर गेलं. नजीक जाऊन गुडघ्याभर वाकले. आपले दोन्ही हात शहाजीराजांच्या पायांच्या दोन्ही बाजूंना टेकून शिवाजीराजांनी आपलं मस्तक महाराज साहेबांच्या पायावरती ठेवलं आणि थरथरत्या हाताने शहाजीराजांनी शिवबांना उठवलं, मिठीत घेतलं आणि राजांच्या पाठीवरती मायेचे हात फिरत होतं. पण शहाजीराजांच्या तोंडून शब्द उमटत नव्हता, मिठी सैल होत नव्हती आणि स्वतःला सावरून घेत आनंदाश्रू पाझरत असता शहाजीराजा म्हणाल, राजा मोठं झालात, कर्तृत्वान झालात, पण लहानपणीची सवय सुटत नाही. साऱ्यांच्या भेटी झाल्या, सारं आनंदाने मंदिर उतरू लागलं. शहाजीराजे डेऱ्यात येऊन बसलं. जिजाऊ साहेबा, सोयराबाई साहेबा, पुतळाबाई साहेबा वगैरे राणी साहेबा आदबीने उभ्या होत्या. शिवाजीराजा समोर उभं होतं. शंभूबाळ आपल्या आजोबांच्या मांडीवर बसून साऱ्यांच्याकडे धिटाईनं पाहत होतं. शहाजीराजांनी विचारलं, सनबाई ओळख आहे का? सोयराबाई साहेबा लाजल्या. शहाजीराजे म्हणाले, एवढं लाजायला नको, लग्नात रडू लागलीस तर कडेवर घेऊन समजूत काढीपर्यंत पुरेवाट झाली. सारं हसलं. राजा म्हणाल, आपण थोडा वेळ विश्रांती घ्यावी, आज्ञा झाली की हजर हो. राजांनी सोयराबाई साहेबांच्याकडे पाहिलं आणि शंभूबाळाला घेतलं. राजांच्या पाठोपाठ राणीवासा बाहेर पडला आणि डेऱ्यात फक्त शहाजीराजे आणि जिजाऊ साहेबा होत्या. शहाजीराजे म्हणाले, राणीसाहेब जी.
शहाजीराजे उठलं, एडजड्या घालू लागलं आणि दोन्ही हात पाठीशी बांधलं होतं. मानेवर केस रोळत होतं. काय बोलावं, कसं बोलावं ते त्यांना कळत नव्हतं. कोणत्याही बिकट प्रसंगात न गोंधळणारे फर्जंद शहाजीराजे पुरावे बेचैन झाले होते. चालता चालता एकदम थांबलं आणि गरकन वळत ते म्हणाले, राणीसाहेब जी, आज आपल्यासमोर आम्ही शर्मिंदे आहोत. तुमच्या समोर उभे राहायला आम्ही हिंमत पुरत नाही. जिजाऊ साहेबांनी आपली नजर वर केली. शहाजीराजा व्यथित झालं होतं. शहाजीराजा म्हणाला, आठवतं जेव्हा बंगलोरहून यायला निघाला तेव्हा तुम्ही थोरल्या संभाजीराजांना चार दिवस घेऊन जातो म्हणाला. तेव्हा मारे ऐटीने आम्ही म्हणालो, आम्ही शहाजी संभाजीराजांना वाढवतो, तुम्ही शिवाजीराजांना तयार करा, पाहू कोण तयार होतं ते. शहाजीराजा अडकळलं, त्यांनी आवडा केला आणि कष्टाने आसरू आवरीत ते म्हणाले, राणीसाहेब, एकाकी असतानाही श्रीत्वाच्या दुबळ्या हातांनी तुम्ही शिवाजीराजांना पोलादी पुरुष बनवलं, थोर पराक्रम करून दाखवलात, पण आमच्या पोलादी छत्राखाली आम्ही शंभूबाळांचं रक्षण करू शकलो नाही. त्याची खंत मनाला जाळते आहे. मी काय करणार होते? जे झालं ते दैवाने झालं, आपले आशीर्वाद होते म्हणूनच राज एवढं करू शकले. असं समजता हा तुमचा मोठेपणा. राजांना आम्ही कसली मदत केली? त्यांनी मात्र आम्हाला कठीण प्रसंगातून सोडून घेतलं आणि तोहमत येते असं वाटतात. आदिलशाही इतराजीला घाबरून राजांची जबाबदारी सफे उडवून टाकली. उलटणाऱ्या दिवसावर ते शल्य मनाला जाळत होतं, म्हणूनच आम्ही येण्याची उतावीळ केली. रात्री देवळाच्या पायथ्यापासून मंदिरापर्यंत पायऱ्यावर आणि दोन्ही बाजूंच्या दीपमाळावर दीप पाजळलं होतं. लक्ष ज्योतींची शांत उतरंड वाऱ्यावर थरथरत होती. दोन दिवस जेजुरीला पाहून राहून शिवाजीराजांनी मुक्काम हलवला. शहाजीराजांच्या राजगडावरती आले. राजगडाच्या पायथ्याशी शृंगारलेली पालखी होती. पालखीच्या दोन्ही मुखांना सुवर्णाचे रत्नजडित हत्तीचं मुखवटं बसवलं होतं. पालखी किनखापी बैठकीनं जरीगोंड्यांनी सजली होती. राजांनी शहाजीराजांना पालखीत बसण्याची विनंती केली. शहाजीराजा पालखीत बसलं. शहाजीराजांनी काढलेलं जोडं घेऊन अनवाणी पायाने राजा पालखी मागून जात होतं. पालखी प्रवेश करताच गडाच्या दरवाजावर नगारा धडत होता आणि पालखी मागून सारे जात होते. शहाजीराजांना सन्मानाने घेऊन येऊन राजांनी त्यांना सुशोभित सदरेवर बसवलं. राजांच्या काखेतलं जोडे पाहता शहाजीराजा म्हणाला, राज, आमचं जोडं आपल्या पायात शोभतील अशी कीर्ती मिळवतील, ते जोडं खाली ठेवा.
शिवाजीराजांनी साऱ्या मंत्रिमंडळाशी शहाजीराजांचा परिचय करून दिला. रात्री भोजनाची पंगत सजली. सुवर्ण ताटांभोवती सुंदर रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या आणि नातवाला घेऊन शहाजीराजे सुवर्ण फुलांनी सजलेल्या चांदीच्या पाटावर बसलं. राजा अदबीनं पुढं झालं आणि अदबीने शहाजीराजांच्या मनगटावर मोगरीचा गजरा बांधला आणि त्या बांधीत असलेल्या राजांचे अश्रू शहाजीराजांच्या मनगटावर पडलं. शहाजीराजा उद्गारला, राजा तुमच्या डोळ्यात अश्रू? राजा म्हणाला, आमच्या पुंडाईमुळं आपण आज बंदिवास घडला. या बलशाली हातात बेड्या पडल्या. राजा असं बोलू नका, जे आम्हाला जमलं नाही ते आपण करून दाखवलं. मोगलाई आणि आदिलशाही यांची झुंज देऊन थोर पराक्रम केला. तुमच्या पराक्रमानं आम्ही धन्य झालो. हातीचे बेड्या सुद्धा आम्हाला या फुला इतक्याच हलक्या वाटल्या. त्यासाठी इतकं कष्ट होऊ नका. संभाजीराजांना ताटात हात घातलेला पाहून ते म्हणाला, पाहिलं आमचं शंभूबाळ देखील उतावळी झाले आहेत, बसा तुम्ही. पंगत बसली आणि समाधानाने जेवणाऱ्या शहाजीराजांना पाहून जिजाऊ साहेबा तृप्त झाल्या. सोयराबाई पुतळाबाई साहेबा राणीवासा वाढायला सिद्ध झाल्या होत्या. नवनवे पदार्थ मुतपक खाण्यातून येत होते. शेवटी शहाजीराजे म्हणाला, राज या सुनांच्यामुळे भारी संकटात पडले आहे. काय झालं? शहाजीराजा हसत म्हणा, येणारी आमची प्रत्येक सुनबाई आतून नवीन चीज घेऊन येते. नाही म्हणता येत नाही. आता सत्तरीच्या घरात उमर आली, एवढं पचायचं कसं? तेव्हा तुम्हीच आम्हाला या हसीन आपत्तीमधून मोकळं करा. शहाजीराजांचे ते बोल ऐकता सारी पंगत मात्र हसले. राजा शहाजीराजांना आपला गड, दप्तराची अवस्था सारं दाखवत होते आणि मानकोजी कान्होजी राजांचा पराक्रम ऐकत होते. सर्व पाहून शहाजीराजे तृप्त झाले आणि शहाजीराजांच्यासाठी राजांनी सर्वत्र शिकार भांडार सोडले होते. नित्य नवी शिकार गडावर येत होती. एकदा जेवत असता शहाजीराजांनी विचारलं, राजे केव्हा शिकारीला जाता की नाही? राजा शरमला. ते म्हणाले, इच्छा आहे पण उसंतच मिळत नाही. खरं आहे शहाजीराजे म्हणाले, पण आम्हाला मृगाची भारी हौस. आता सारी हौस फिटली आहे, पण अजूनही वाटतं काय महाराज, एखादी भल्या जंगी डुकराची वर्दी यावी आणि घोड्यावरून भाल्यानं शिकार करावी. त्या शिकारीला मात्र आमच्या जवळ कंटाळा नाही, थकवा नाही, वयाचा हिशेब तिथं आठवतच नाही. अशा प्रकारे छत्रपती शिवराय आणि शहाजीराजांची भेट त्या जेजुरी गडावरती झाला झाली. ते रुद्र मल्हार मार्तंडाच्या रूपाने जेजुरी गडावरती आणि एक रुद्र शहाजीराजांचे पोटी छत्रपती शिवरायांच्या रूपाने भेट तिथंच झाली. तिथं शिवशंकर मात्र उपस्थित. जय भवानी, जय शिवराय.